गंडाप्रमाणे जे घटना घडलेली आहे ह्या घटना अगदी देशात हा वारंवार घडताय आणि आपल्याकडे कशी हळणी पद्धत सुरू झालेली आहे की ठराविक राज्यातल्या ठराविक घटनांचं राजकारण केलं जातं माझं मत असं आहे की आज संजय राऊत यांनी सामन्याच्या अग्रलेखन पण दिलेलं आहे एका बाजूला आपण लाठी बहीण म्हणत असताना योजना आणत असताना या बहिणीचा वेळ त्यांच्या छोट्या छोट्या मुलीसुद्धा आपल्या राज्यात असुरक्षित आहेत त्यांच्यावरती अत्याचार होत आहे आणि आपण कुठला तरी एखादा विषय घेऊन हे एखाद्या राज्यात झालेली घटना नाही देशात कुठलीही अशी घटना घडतात कामा नये आणि या घटनेला जे कोणी गुन्हेगार जबाबदार असतील त्यांना तर लवकरात लवकर केस चालवून मग फास्ट ट्रॅक आणि म्हणा किंवा काही म्हणा आपल्याला अनुभव आहे की गेल्या काही वर्षांपूर्वी दिल्लीमध्ये निर्भया कांड झालं होतं निर्भयाचे सगळे आरोपी पकडले गुन्हे साबित झाले पण किती वर्षांनी वर्षी दिले गेलं आणि मग या सगळ्या दिरंगाईला जबाबदार कोण जेवढे एखाद्या महिलेवरती अत्याचार करणारे गुन्हेगार हे त्या घटनेसाठी जबाबदार असतात तसंच त्याचा न्याय निवाडा करून त्याच्यावरती शिक्षा शिक्षेची अंमलबजावणी करायला दिरंगाई करणारे सुद्धा जबाबदार धरले पाहिजे हे जर का झालं तर आणि तरच अशा गोष्टींना आळा बसेल तुम्ही मी एवढंच म्हणेन की अशा घटनेचं राजकारण न करता जसं आता हातरस उनाव त्याच्यानंतर राजस्थानमध्ये काही घडलं आता मध्ये घडलं अगदी कुठेही काही घडलं तरी ते सुट्ट्या कामाने सगळेजण पक्षभेद जात पात विसरून एकत्र झाले तर आणि तरच तर आपल्या देशातल्या आणि राज्यातल्या महिला सुरक्षित राहतील आणि तरच आपण म्हणू शकतो की माझ्या राज्यातली महिला की माझी बहीण आहे माझी लाडकी की जे विधेयक आम्ही आणू इच्छित होतो त्याचा मसुदा जवळपास तयार झाला होता सर्वांना कल्पना आहे की त्यावेळेला अधिवेशन होते तिथे एक एक दोन दोन दिवसाची होत होती आणि त्याला करोना नव्हतं पण हे बिल आम्ही आणू शकलो नाही कारण आमचं सरकार गद्दारी करून पाडलं गेलं आज ज्यांनी गद्दारी करून ते आमचं सरकार पाडलं आणि विधेयक लटकून ठेवलेलं आहे त्यांची जबाबदारी आहे की शक्ती बिलाची शक्ती ही या गुन्हेगारात दाखवून सर हिंदी भेट छोटा सर एक हिंदी भेट दिली सर पोलिसांनी बालाचा असं कळलं की ती शाळा सुद्धा पदाधिकारी राजकारण नाही आणत पण इतर ठिकाणी सुद्धा कोणी राजकारण होऊ नये त्याच्यामध्ये कोणताही कार्यकर्ता असला ती भारतीय जनता पक्षाचा असला तरी विना विलंब त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे कारण नाहीतर एक एक घटना घडतात काही दिवसापूर्वी आपल्याकडे वरळीला ते हिट अँड ड्रग झालं होतं काय त्याचं नाव मीर शहा आता तो सुद्धा असाच होता ना त्या महिलेला फरफटक त्याने लिहिलं आता पुढे काय झालं त्याच्याकडनं पण निबंध लिहून घेतला आता सुद्धा हे जे केवळ जर का जर का भाजपचे कार्यकर्ते असतील तर त्यांच्याकडनं निबंध लिहून देऊन त्यांना सोडून देणारच का संपूर्ण जग आता बघतोय मी परत एकदा सांगतो की कोणतेही राजकारण न करता लवकरात लवकर कारवाई झाली था पाहिजे था, कारवाई म्हणजे अटक केली गुन्हा दाखल झाला दा वर्षानवर्ष केस चालले निकाल लागला वर्षानुवर्ष केसवरती त्या निकालावरती अंमलबजावणी या सगळ्या गोंधळावरती आता जरफासली पाहिजे तर आणि तरच आपण आपल्या बहिणीला होऊ घेऊन